नमस्कार, माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय झटपट आणि टेस्टी असा दुधी हलवा. तर त्यासाठी लागणारा खवा देखील आपण घरीच बनवणार आहोत, इन्स्टंट खवा आपण बनवणार आहोत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी हा एक असा लांबट दुधी घेतलेला आहे. त्याचा पुढचा आणि मागचा भाग असा कट करून घ्यायचा आहे आणि शक्यतो लांबट दुधीच घ्यायचा, तो चवीला फार छान असतो. त्याचे मी असे 2 पीसेस करून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घेतला आहे दुधी मी आणि आता तो पील करून घ्यायचा आहे. वरचा साल जे आहे ते आपल्याला पिलरच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे दोन्ही भागाचं मी व्यवस्थित इथे साल काढून घेतलेलं आहे, पील करून घेतलेला आहे दुधी. तर आता आपल्याला एक जाड दाताची किसणी घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला हा दुधी किसून घ्यायचा आहे. म्हणजे किस जो आहे तो शक्यतो असा जाड किस आपला इथे पडला पाहिजे. तर हे बघा, व्यवस्थित असा मी इथे किसून घेते. शक्यतो छोट्या दाताची किसणी इथे वापरू नका. छोटा किस असला ना तर त्याचा पूर्ण गोळा होतो हलव्याचा आणि असा गोलाकार फिरवत आपल्याला किसून घ्यायचा आहे दुधी. मधला जो भाग असतो बियांचा तो आपल्याला इथे घ्यायचा नाही आहे. तर अशा प्रकारे इथे दोन्ही जे पार्ट आहेत ते मी किसून घेतलेले आहेत दुधीचे भाग, आणि असा जाडसर जो पार्ट आहे तो आणि बिया जर का काही असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत, त्या इथे घ्यायच्या नाही आहेत. आता एका पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घेते. तर हे घरचंच आपलं साजूक तूप आहे. तूप थोडंसं तापलं की त्यामध्ये 1 चमचा इथे मी काजू तुकडा घेतलेला आहे. अगदी मिनिटभरासाठी आपल्याला इथे तुपावर परतवून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये मी आपला जो किस आहे दुधीचा तो इथे घालून घेते. आता हा किस देखील आपल्याला इथे 4 ते 5 मिनिटांसाठी तुपावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर मेजरमेंट म्हणाल तर 1 कप हा किस इथे भरला होता, मी मेजर केलेला, तर 1 कप किस इथे आपला पडला होता हा. आता हा व्यवस्थित 4 ते 5 मिनिटं आपल्याला परतवून घ्यायचा आहे. दुधीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं तर ते पाण्याचं प्रमाण इथे आपल्याला कमी करायचं आहे, त्यामुळे 4 ते 5 मिनिटं इथे तुपावर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी ड्रायफ्रूट्स पावडर ॲड करणार आहे. 2 चमचे ड्रायफ्रूट्स पावडर घेते. तर ही काजू, बदाम आणि पिस्त्याची पावडर आहे, जी नेहमी मी करून ठेवते, गोडाच्या पदार्थात घालायला बरी पडते, ती पटकन आपल्याला घालता येते. म्हणून मी मगाशी काजू 1 चमचा घेतलेला, 2 मिनिटं परतवून घेतलं आहे. आता 1 कप दूध इथे घेतलेलं आहे. तर 1 कप किस होता म्हणून इथे 1 कप दूध घेतलेलं आहे. तर परतवून घ्यायचं पुन्हा 1 ते 2 मिनिटांसाठी फक्त इथे आता परत परतवून घ्यायचं आहे, दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता आपण इथे झाकण ठेवून हा दुधी शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे मी.
आता यावर झाकण ठेवते आणि शिजवून घेऊयात आपण दुधीचा किस. दुधी शिजतोय तोवर आपण खवा तयार करून घेऊया. तर 1 चमचा इथे तूप घेतलेला आहे, त्याबरोबर अर्धा कप दूध घेतलंय आणि 4 चमचे आपण मिल्क पावडर घेतोय. इथे आपण इन्स्टंट खवा तयार करणार आहोत. गॅस आता मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि कंटिन्युअसली आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. 4 ते 5 मिनिटामध्ये आपला मस्त दाणेदार खवा इथे हा तयार होतो. अगदी हलवाई टाईप खवा आपला इथे तयार होतो. मी कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर का खवा घालायचा असेल तर अशाच प्रकारे इन्स्टंट खवा मी हा तयार करते आणि खरंच अप्रतिम असा हा खवा आपला इथे तयार होतो. तर हे बघा, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये हा खवा आपला इथे तयार झालेला आहे. असा सतत हलवत राहणं मात्र गरजेचं आहे. तुमच्याकडे जर का मायक्रोवेव्ह असेल तर त्यामध्ये तर अगदी 3 मिनिटांमध्ये हा खवा इथे तयार होतो. याचा व्हिडिओ ऑलरेडी मी पोस्ट केलेला आहे इन्स्टंट खवा म्हणून. तर आपला खवा देखील तयार आहे. आता इथे दुधीचा किस देखील व्यवस्थित शिजला गेला आहे, दूध देखील इथे आटलं गेलं आहे आपलं. आता या स्टेजला आपण इथे साखर घालणार आहोत. तर साखर इथे 1 कपापेक्षा थोडीशी कमी मी घातलेली आहे. दुधीमध्ये ना साखरेचं प्रमाण थोडंसं जास्तच घालावं, कारण दुधीला स्वतःची अशी काही चव नसते. जेव्हा आपण गाजर हलवा करतो तेव्हा गाजराला गोडवा असतो, त्यामुळे आपण साखरेचं प्रमाण तिथे कमी घालतो. पण इथे तुम्ही समप्रमाणात जरी साखर घातली, तुम्ही अगदी खूप गोड खाणारे असाल तर समप्रमाणात घातली तरीही चालेल, पण मी इथे थोडीशी कमी घेतलेली आहे साखर. आता साखर घातल्यामुळे पुन्हा थोडंसं इथे पाणी सुटलेलं आहे साखर वितळल्यामुळे. तर हे बघा, आता ते पाणी देखील मी इथे आटवून घेतलेलं आहे. थोडासा गॅस मीडियम ठेवायचा, लगेच ते आटलं जातं. आता इथे अगदी चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे. गोडाच्या कोणत्याही पदार्थात मीठ घातलं तर त्याची चव अजूनच वाढते. आता इथे जो आपला खवा आपण तयार करून घेतलेला आहे तो या स्टेजला घालून घेते. तर बघा किती मस्त दाणेदार खवा आपला इथे तयार झालेला आहे आणि या प्रमाणासाठी आपला हा खवा इथे परफेक्ट मेजरमेंट आहे. 4 चमचे मी दूध पावडर घेतलेली, मिल्क पावडर घेतलेली आणि अगदी परफेक्ट असं प्रमाण इथे आपलं झालेलं आहे. खवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे इथे आणि अगदी झटपट असा हा हलवा इथे तयार होतो. जराही कष्ट लागत नाही आणि टेस्टला म्हणाल तर अगदी अप्रतिम असा हा हलवा इथे तयार होतो. तर हे बघा, सगळ्यात शेवटी आता इथे मी वेलची पावडर घातलेली आहे. तर ही वेलची आणि जायफळ पूड माझ्याकडे नेहमी तयार असते. तुमच्याकडे फक्त वेलची पूड असेल तर वरनं थोडंसं जायफळ किसून घाला. गोडाच्या पदार्थात जायफळ खूपच छान स्वाद येतो त्याचा.
तर इथे आता मस्त असा आपला हा हलवा तयार झालेला आहे. एका सर्विंग बोलमध्ये आता मी हा काढून घेते आणि काय भारी दिसतोय बघा. अफलातून असा आपला हा हलवा इथे तयार झालेला आहे. जर का कोणी पाहुणे वगैरे येणार असतील आणि काही गोडाचा पदार्थ तुम्हाला करावासा वाटला तर पटकन हा हलवा इथे तयार होतो. वरनं तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील त्याने आपण डेकोरेट करून घेऊया. इथे माझ्याकडे पिस्ता नव्हते, त्यामुळे मी काजू, बदाम आणि किशमिशने इथे डेकोरेट करून घेतलेलं आहे. तर एकदा नक्की करून पहा, खूपच भारी असा हा हलवा आपला इथे तयार होतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.